जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप धन्यवाद सर्वांचे. काय स्वागत आहे. सायंकाळ सर्वांचा दादा मित्रांनो, जय शिवराय. धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे संगीताताई. शुभ सायंकाळ संगीताताई. शुभ सायंकाळ संगीताताई. संगीताताई म्हणत आहेत नमस्कार दादा. नमस्कार संगीताताई, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. संगीताताई, चहा झाला का? बोला संगीताताई का? खूप धन्यवाद सर्वांची. काही पण लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. बोला सर्वांनी, बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, बोला. देव दत्त. जय शिवराय ताई दादांना मित्रांनो, सर्वांना भर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय.
ओके, धन्यवाद. शिस्तीत जावा. चला ताई दादांना मित्रांनो, Kahipan Pratap Datta मंदिरातून आता लाईव्ह घेणार आहे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. आहे ना, किती किती आहे? सात वाजता आहे का?